दिनांक एकवीस डिसेंबर रोजी खून झालेल्या निलेश रामचंद्र परदेशी याच्या हत्येचा सखोल तपास करून निपक्षपणे कारवाई करावी व खऱ्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्यावी व विविध मागण्यांसाठी नगरीतील विविध पक्षीय नागरिकांनी त्र्यंबकेश्वर पोलिसांना निवेदन दिले. तसे या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील पाठवणार असल्याचे सांगण्यात आले. सर्वपक्षीय नागरिकांनी पायी पोलीस स्टेशनला जाऊन पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांना निवेदन दिले. पोलीस खात्याने लक्ष न घातल्यास मोठे जनआंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देण्यात आला.
ज्यांनी खून केला असेल त्याची योग्य ती चौकशी करून आणि त्याच्यावर कारवाई या ठिकाणी पोलीस स्टेशननी केली पाहिजे, अशा आशयाचं निवेदन आम्ही या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहोत. अनेक संदर्भामध्ये कायदा आणि सुव्यवस्था त्र्यंबकेश्वरमध्ये बिघडण्याचं काम झालेलं आहे आणि त्यासाठी प्रामुख्याने आंबेडकर चौक असेल त्या ठिकाणीसुद्धा अनेक गाड्या उभ्या राहून यात्रेकरूंची पिळवणूक केली जाते आणि गावामध्ये ज्या गाड्या सोडल्या जातात त्या गाड्यासुद्धा जर नगरपालिकेची भव्य अशी तीन मजली इमारत असतानासुद्धा गाड्या पार्किंगला त्र्यंबकेश्वरमध्ये का गावामध्ये का येतात आणि येत असेल तर त्यामागं काहीतरी हेतू असल्याशिवाय त्या गाड्या त्र्यंबकेश्वरमध्ये येत नाही. आणि त्या बाबतीतसुद्धा आम्ही बिपिन शेवाळे साहेब यांना त्या पद्धतीचं निवेदन या ठिकाणी दिलेले आहे. आणि या सदर व घटना जी घडली खुनाची त्या सर्वाचा आम्ही सगळ्या त्र्यंबकवासियांच्या वतीने जाहीर निषेध करतो व त्या संबंधित जेही गुन्हेगार असतील त्यांच्यावर कडक अशी कारवाई करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, हीच या ठिकाणी त्र्यंबकेश्वर नगरीच्या वतीनं मी डिपार्टमेंटला या ठिकाणी विनंती केली आहे.
यावेळी शिवसेना शहराध्यक्ष सुरेश ताता गंगापुत्र, भाजप शहराध्यक्ष प्रशांत बागडे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष बंडू खोडे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब तुंगार, माजी नगराध्यक्ष प्रशांत तुंगार, योगेश तुंगार, सुयोग वाडेकर, अंकुश शेठ चांदवडकर, किरण चौधरी, अक्षय नारळे, कैलास चौथे, संजय हरळे, परशुराम पवार, रामचंद्र गुंड, मोहन भांगरे, नितीन रामायणे, सागर उजे, कल्पेश कदम, अनंत उपाध्ये आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.